राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 23 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात राहुरी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये राहुरी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, राहुरी येथे आज 18,342 कांदा गोण्यांची आवक ही आलेली होती. नंबर 1 प्रतीच्या 5,937 गोण्या 1,205 रुपयापासून 1,700 रुपये क्विंटलपर्यंत आज विकल्या. तर नंबर 2 प्रतीच्या 7,682 गोण्या 805 रुपयापासून 1,200 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर 3 प्रतीच्या 4,544 गोण्या 100 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकल्या. तर गोल्टी 100 रुपयापासून 1,100 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकली. जास्तीत जास्त 10 कांदा गोण्यांना 2,025 रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघालेला आहे. मित्रांनो, राहुरी येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलो मागे 2 रुपयांनी आज कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.